नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत 2 सप्टेंबरचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर जे मान्सूनची अक्षरेषा आहे त्या अक्षरेषा राजस्थान, मध्य प्रदेश, याचबरोबर Maharashtra तसेच तेलंगणापर्यंत अशी विखुरलेले स्वरूपात पाहायला मिळतं. याचबरोबर जो सायक्लोस्टोम अरबी समुद्रात तयार झाला तो सायक्लोस्टोम आता कमजोर झाला आणि मस्कट आणि ओमान या समुद्र किनाऱ्यापाशी आलेला सध्या पाहायला मिळतं. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये एक जे कमी दाबक क्षेत्र तयार होतं ते डिप्रेशन होतं, ते कमी दाबक क्षेत्र भारताच्या पृष्ठभागामधून भागामध्ये आलेला आहे, दाखल झालेला आहे. याचबरोबर तो छत्तीसगड, तेलंगणाचा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये सुद्धा स्थित आहे. त्याचा जो फोरकास्ट असेल ते विदर्भातील गडचिरोली आणि चंद्रपूर या भागामधून तो परत मध्य प्रदेशमध्ये जाण्याची शक्यता आहे. कमी दाबा क्षेत्रामुळे Marathwada याचबरोबर विदर्भातील बहुतांश भागामध्ये अतिजोरदार काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला, काही भागामध्ये पूरपरिस्थिती निर्माण झालेली पाहायला मिळते. बरोबर येणाऱ्या 24 तासात राज्य पावसाचा जर विचार केला, येणाऱ्या 24 तासात पश्चिम Maharashtraचा जो दक्षिण भाग असेल याचबरोबर Marathwada आणि vidharbha या तिन्ही विभागामध्ये दमदार पाऊस होण्याची शक्यता, काही भागामध्ये मुसळधार, काही भागामध्ये अतिमुसळधार येणाऱ्या 24 तासांत पावसाची शक्यता आहे. येणाऱ्या 24 तासात राज्यात पावसाचा खास करून जर विचार केला, सर्वप्रथम आपण पश्चिम Maharashtra मधून जर पाहिलं तर सोलापूरमध्ये मोहोळ, सोलापूर, सांगोला, मंगळवेढा, पंढरपूर, माळशिरस हा जो भाग आहे या भागामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. याचबरोबर करमाळा, माढा तसेच उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगली जिल्ह्यातील जत तसेच कवठेमहांकाळ असेल, आटपाडी, खानापूर हा जो पट्टा आहे या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता काही भाग ही या ठिकाणी होण्याची दाट शक्यता आहे. तसेच कवठेमहांकाळचा जो पूर्व पश्चिम भाग असेल, तासगाव, खानापूर, पलूस व वाळव्याचा काही भाग या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. शिराळाचा जर विचार केला, शिराळाच्या संपूर्ण तालुक्यामध्येही मध्यम स्वरूपाचा पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर कोल्हापूरचा विचार केला तर शिरोळ, हातकणंगले, पन्हाळा, शाहूवाडी हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं व काही भागामध्ये तुरळक काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळू शकतो. जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये मात्र शक्यतो कोण ड्राय weather राहू शकतं, मात्र ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर साताऱ्याचा जर विचार केला, साताऱ्याचा वळूज, दहिवडी, कोरेगाव, फलटण हा भाग असेल या भागामध्येही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. बाकी शिरवळ, वाई, महाबळेश्वर, मेढा, कराड, सातारा व पाटण या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पुण्याचा जर विचार केला तर बारामती, दौंड, इंदापूर या भागामध्येही जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर lonavala, खंडाळा आणि भोर या जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच शिरूर, पुणे, राजगुरुनगर, गड जुन्नर हा जो भाग आहे उत्तरेकडील या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहू शकतं. पावसाचे प्रमाण हे कमी असेल, मात्र काही ठिकाणी तुरळक सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. नगर जिल्ह्याचा विचार केला तर श्रीगोंदा, पारनेर, कर्जतचा जो काय भाग असेल या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. तसेच नगर, पाथर्डी, शेवगाव, राहुरी, श्रीरामपूर, नेवासा या भागाचा विचार जर केला या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं, पावसाचं प्रमाण कमी असेल, मात्र तुरळक ठिकाणी 1 ते 2 ठिकाणी पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर konkanचा जर विचार केला, konkanातील रायगड आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यामध्ये मात्र काही भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर सिंधुदुर्गचा विचार केला, सिंधुदुर्ग शक्यतो कोण ढगाळ वातावरण राहू शकतो, 1 ते 2 ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. याच्यामध्ये जर विचार जर केला तर ठाणे, पालघर, नवी Mumbai, भिवंडी, कल्याण, उल्हासनगर, मुरबाड या भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. Mumbai शहर असेल, उपनगर असेल या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी जोरदार सरी येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. Marathwadaचा जर विचार केला तर Marathwadaतील नांदेड, हिंगोली, परभणी हा जो संपूर्ण तिन्ही जिल्हे असेल या भागामध्येही मुसळधार ते काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. याच्यामध्ये कळमनुरी, हिंगोली, बसमत, नांदेडचा विचार केला तर हदगाव, किनवट, भोकर आणि नांदेड व बिलोली जो कंधार आणि मुदखेडचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर लातूरचा विचार केला, औसा, निलंगा या भागामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस, तसेच लातूर, अहमदपूर आणि उदगीर या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो. 1 ते 2 ठिकाणी तुरळक सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. जवळ धाराशिवचा विचार केला तर तुळजापूर, उमरगा तसेच उस्मानाबाद हा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये ही मध्यम सरी, काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. जो पूर्वेकडील उत्तरेकडील भाग असेल कळंब, भूम, पारंडा या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण राहू शकतं, तुरळक सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरण हे संपूर्ण राज्यामध्ये येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर बीडचा विचार केला, बीडचा संपूर्ण जिल्ह्याचं पाहिलं तर ढगाळ वातावरण राहणार आहे, पावसाची शक्यता फार कमी असेल, मात्र तुरळक स्वरूपाचा पाऊस 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर जालना जिल्ह्याचा विचार जर केला तर परतूर, अंबड, जालना या दक्षिण भाग असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण, तुरळक सरी पाहायला मिळू शकतात. विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भातील भंडारा, गोंदिया याचबरोबर गडचिरोली या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी. तसेच चंद्रपूरचा विचार केला, चंद्रपूरचा दक्षिण भाग असेल वरोरा, भद्रावती, शिंदेवाडी, चंद्रपूर, राजुरा, गोडपिंपरी, मूल या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर चिमूर, नागभीड आणि ब्रह्मपुरी या उत्तरेकडील भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर Nagpurचा जर पाहिलं तर मौदा, कामेठी, हिंगणा हा मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे, तुरळक पावसाची सरी त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच उत्तरेकडील रामटेक, सावनेर, पारशिवनी याचबरोबर कुही, उमरखेड, Nagpur व भिवापूर या भागामध्येही हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. याचबरोबर वर्धा जिल्ह्याचा विचार केला तर देवळी, वर्धा, आर्वी, कारंजा, आष्टी, हिंगणघाट या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची उद्या शक्यता आहे. तसेच समुद्रपूर आणि सेलू या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात, काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. विचार केला तर यवतमाळचा जो राळेगाव, कळंब, मोरेगाव, वणी याचबरोबर घाटंजी, यवतमाळ, बाभुळगाव हा जो भाग असेल या भागामध्येही काही भागामध्ये मुसळधार, काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. याचबरोबर पूर्वेकडे जो तालुका येतो नेर, द्वारका, यवतमाळ, दिग्रस, पुसद या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. काही भागामध्ये तुरळक सरी पाहायला मिळण्याची शक्यताही आहे. याचबरोबर महागाव, पुसदचा दक्षिण भाग असेल, उमरखेड या भागामध्ये मध्यम व काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्याचा विचार केला तर वाशिमचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. झाल्या तर तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर बुलढाण्याचं पाहिलं, बुलढाण्याचा जो दक्षिण भाग असेल, सिंदखेड राजा, लोणार, चिखली, नांदूरचा दक्षिण भाग या भागामध्येही ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर जळगाव जामोद, संग्रामपूर हा उत्तरेतील भाग असेल, या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर अकोल्याचं जर पाहिलं तर अकोट, तेल्हारा, मूर्तिजापूर, अकोले हा उत्तरेतील भाग असेल, या भागामध्येही जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. जो दक्षिण तालुका असेल बार्शी टाकळी पातूर या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर अमरावती जर पाहिलं तर अमरावती संपूर्ण जिल्ह्यामध्ये मध्यम काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर उत्तरेकडे जो तालुका असेल या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. आपण खानदेशचा जर विचार केला, खानदेशमधील जळगाव जिल्ह्यात सर्वाधिक पावसाची शक्यता आहे. याच्यामध्ये पारोळा, एरंडोल, जळगाव जामोद, रावेर आणि आदिलाबाद या भागामध्ये मुसळधार ते जोरदार पावसाची शक्यता आहे. याचबरोबर जामनेर, पाचोरा, भडगाव, अमळनेर, चोपडा व चाळीसगावचा काय भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं व हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर नाशिक जिल्ह्याचा विचार केला, नाशिकचा जो पश्चिम भाग आणि उत्तरेकडील भाग असेल सटाणा, सरगणा, कळवण, याचबरोबर पेठ, नाशिक, इगतपुरी या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता व हलका पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच संपूर्ण जिल्ह्याचा विचार जर केला तर ढगाळ वातावरण राहू शकतं व तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर धुळ्याचं जर पाहिलं तर शिरपूर, शिंदखेडा, साक्री व धुळे जिल्हा, धुळे तालुका या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर नंदुरबारचं जर पाहिलं तर अक्कलकुवा आणि भडगाव या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. शहादा, नंदुरबार, नवापूर या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. हे होतं उद्याचा हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की क्लिक करा. धन्यवाद.